आहे. चला. बोला पुन्हा एकदा. साधू, साधू, साधू. सगळ्या भिक्षूंच्या नजराखाली राहणार आहे. चारिकेच्या वेळेस सगळ्या भिक्षूंच्या नजराखाली पोटाच्या जवळ लागलेले आणि दोन्ही हात लागलेले असतील त्याला. आणि आपण जेवढ्या वाच राहू थोडासा एक शांत शांत सैनिकाला माझी नम्र विनंती आहे. आता मी सगळ्यांना विनंती करणार आहे. शांत चित्तानं काम करायचं आपल्याला. आपण भगवान अरहंत सम्यक संबुद्धांची जयंती साजरी करतो. शांतता ही अत्यंत महत्वाची आहे. कोणीही आपापसात करू नका, चर्चा करू नका, काय नाही. आणि हे जे उभे आहेत ना संघात, हे जे समता सैनिक दल आहेत ना, माझी त्यांना रिक्वेस्ट आहे की समता सैनिक दलाने थोडस बाजूला या. आपण थोडस बाजूला या, थोडस मी सांगतो काय. आणि जे कोणी मध्ये करणार आहेत ना त्यांनी हे करू नका. भिक्षू संघ ज्यावेळेस पुढे जाईल ना त्यावेळेस आजूबाजूला दोन जे भांडे घेणारे लोक आहेत तेवढंच करा. लोक एवढे चांगले आहेत, आपण एवढे चांगले आहोत, आपण बुद्धाचे वंशज आहोत, बुद्धाचे अनुयायी आहोत, बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांचे आपण लेकरं आहोत. त्यामुळे एवढं शांततेचं सहकार्य करा. बोलू नका, आपापसात बोलू नका, बाकीच्याने कोणी गाईडलाईन करू नका, कोणी गाईडलाईन करायचं नाही. एवढे चांगले लोक आहेत नाही तुम्ही, आपण गाईडलाईन करू नका. मी जे सूचना करणार आहे ना एवढा मोठा माईक मधून, एकदम शांत. असं वाटलं पाहिजे की पेंडॉलमध्ये कोणीच नाही आहे माझ्या व्यतिरिक्त. एकदम शांत. एवढे चांगले प्रिय लोक तुम्ही लोक आहात. बोला एकदा साधू साधू साधू. पात्र भंतीजींचे पात्र भरले की लगेच त्यांच्या बाजूला जे मोठे पात्र घेऊन बसलेले आहेत त्यांच्या पात्रामध्ये टाकायचं आहे आपल्याला. अगदी शांततेत. भंतीजीला कुठल्याही प्रकारची अडचण झाली नाही पाहिजे याची दक्षता आपण घ्या. बिलकुल शांत. माय चारिकावाली माय शांत माय, माय तुझाच आवाज येते, बाकी कोणाचा नाही. एवढे चांगले आहेत. बोला पुन्हा साधू साधू साधू.
शांत चित्ताने होऊ द्या. ज्यांना कोण
दादा, हे समोरची लाईन जरा मागं करा.
हॅलो, ज्यांनी वाढलं असेल, ज्यांचं वाढणं झालं असेल त्यांनी बाजूला यायचे. आपण या इकडे बाजूला, शांत. आणि आपण दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या, जर चारिका तुम्ही जर भिक्षू संघाच्या ह्याच्यात वाढत असाल, पात्रात वाढत असाल तर पायात पायदन नाही पाहिजे. चपला आहेत का तुमच्या पायात?
चपला काढून ठेवा, चपला.
जे काय असेल पायदन काढून ठेवा. बोला साधू साधू साधू
साधू.
समोर ते चारिका कुरा, चारिका कुरा इथे समोर, एकदम समोर. हो, चारिका कुरा.
आज वैशाखी पौर्णिमा ही जगातली सगळ्यात महान पौर्णिमा आहे.
तुम्ही एक काम करा, एकदम कोपऱ्यावर आहे, एकदम आखरी कोपऱ्यावर आहे.
जगातली महान पौर्णिमा आहे. जगातले लोक या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी, मुसलमान असो का ख्रिश्चन असो, बाहेर देशातली गोष्ट सांगतो मी, आजच्या दिवशी तो हा प्रत्येक मनुष्य मी स्वतः सुखी जीवन जगेल, आणि इतरांनाही सुखी जीवन जगण्याचा मार्ग दाखवेल. यासाठी भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी जो मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गाची आज प्रत्येक जण अनुसरण्याची प्रक्रिया पूर्ण करताना दिसत आहे. म्हणून जगातले लोक एकमेव विचार करतात, युद्ध नको बुद्ध हवा, युद्ध नको बुद्ध हवा. आणि त्या धर्तीवर आज नाही तर उद्या जरूर तुमच्याच या श्रद्धेतून, तुमच्या या त्यागातून, तुमच्या या बलातून, तुमच्या या दान पुण्यातून, तुमच्या या श्रमदानातून हे बुद्धभूमी तुम्ही डेव्हलप करत आहात, तुम्ही मोठ्या प्रमाणात मोठं करत आहात, त्यासाठी प्रयत्न तुम्ही करतात आणि म्हणून माझं काम हे वाया जाणार नाही, माझं कर्म हे वेगळ्या पद्धतीनं होणार नाही, यासाठी मी शांत चित्ताने दान कर्म करण्याचं काम करत आहे. थोडस बोलू नका, आपापसात इकडे बोलतात, हे इकडे बोलतात ना. थोडस शांत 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 शांत, अगदी शांत, व्हेरी गुड.
इथं राहा, इथं. बरोबर आहे.
सगळे जण शांत शांत. प्रत्येकाने दान आणलेलं आहे, प्रत्येकाने आणलं. कोणी खीर आणले, कोणी केळे आणले, कोणी ऍपल आणले, कोणी कोणी तेलाचे डबे आणले, कोणी गहू आणले. त्याच्या पलीकडे काही काही लोक काहीच नाही आले तर आर्थिक दान सुद्धा देतात, रुपयाच्या माध्यमातून सुद्धा दान कर्म करतात. त्यामुळे तुमचं दान हे कुठल्याच प्रकारचं कमी नाही, जास्त नाही. भगवान अरहंत सम्यक संबुद्धाच्या या पौर्णिमेच्या दिनी आपण जे दान कर्म करतात ते सारखं आहे आणि त्याचे फळ आपल्याला सगळ्यांना सारखं मिळतात. आजच्या दिवशी ती मनोकामना पूर्ण होण्यासाठी जो सकाळी आपण दृढ संकल्प केला, त्या दृढ संकल्पनाचा विचार थोडासा होणं गरजेचं आहे. शांत.
पियुष, इकडे पुढे हो ना जरा तू. या तुझ्या पुढे घे.
अक्षय प्रभू मोरे काचून आलेले आहेत, त्यांनी सुद्धा आर्थिक दान केलेलं आहे. सगळे कोणी ना कोणी माझ्याकडून काही नाही केलं पाहिजे. मी माझ बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी जे कर्म सांगितलं मला करायला, कमाईतला विसा पैसा मी माझ्या पद्धतीने दान करण्याचं काम करतो. शांत एकदम. आणि सगळ्यांचं, कोणी असं ठेवणार नाही, प्रत्येकाचं दान घेतलं जाईल, प्रत्येकाचं दान घेतलं जाईल. पुन्हा एकदा बोलूया आपण सगळेजण. साधू साधू साधू.
गंगारामजी इंगळे, बुद्धभूमीचे धम्मसेवक गंगारामजी इंगळे हे कुठे असतील, त्यांनी डायनिंग खोलून द्यायचं आहे. हे शेषरावजी शिरसाट येत आहे, त्यांच्याकडे चाबी देत आहे डायनिंगची. भिक्षू संघ चारिका करून तिथं जाणार आहे. अनिलजी करवते यांनी सुद्धा काहीतरी दान आणलं. प्रत्येक जण दान आणते माझं जीवन पूर्ण करण्यासाठी. आजच्या दिवशी कोणाचंही दान कमी अधिक प्रमाणात नाही. आज माझ्या शुद्ध अंतःकरणाने मी दान कर्म करण्याचं काम करत आहे. बोला साधू, साधू, साधू. मोहनजी खंडारे यांनी सुद्धा आर्थिक दान केलेलं आहे. शांत एकदम, किती व्यवस्थित चाललाय. सकुमाय कुठे आहे? तिच्याकडे चावी आहे किचनची. सकुमाय दिली का? दिली, दिली. धन्यवाद. मायनं सुद्धा दान कर्म केलेलं आहे. साधू, साधू. बंद. झाला? एक, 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 एक. गडबड करू नका. तुम्ही कशाला, तुम्ही कुठे चालले? तुम्ही गाईडलाईन करायचं नाही कोणी. मी आहे नाही तर, मी आहे का नाही? हे असं मनाने काम केलं की मग गोंधळ होते. मी आहे ना, एवढा मोठा गाईडलाईन करा ना. माझ्या महिला झाल्या, तुम्ही कोणी सांगायचं नाही आणि तुम्ही तुमच्या जागेवर हालायचं नाही. तुम्ही दान कर्म करणार आलेत ना, तुम्ही तुमच्या जागेवर हालायचं नाही, कोणी सांगितलं तरी. साधू, साधू. ज्योतिताई कुठे आहे?
लाईनीत लागले की मग डायरेक्ट मधात आले.
शांत, एकदम, एकदम. लोकांनी दान दिलेलं आहे, ते दान सांडता कामा नये खाली. त्या दानाची अवहेलना अजिबात झाली नाही पाहिजे, बिलकुल अवहेलना झाली नाही पाहिजे. त्यामुळे आपण ते सगळं जपून करा. त्यांनी जे श्रद्धेनं आणलेलं आहे, त्या श्रद्धेची जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी दान वाढलं असेल, त्यांनी बाहेर या लाईनीच्या. धर्माजी साळवे यांनी सुद्धा धम्मदान केलेलं आहे. विनोदजी वानखडे. ज्यांचं दान झालं असेल, वाढलं, त्यांनी बाजूला या. हे तुमच्या पाठीमागे उभे आहेत ना, यांनाही दान कर्म करायचं आहे, यांनाही दान कर्म करायचं आहे. पुन्हा एकदा बोलू आपण, बोला साधू, साधू, साधू. घाई करू नका, गडबड करू नका. आता सगळ्यांनी, ज्यांनी वाढलेलं आहे किंवा जे वाढत आहेत त्यांनी बोलायचं आहे, जे खाली बसलेले आहेत त्यांनी हात जोडून बोलायचं आहे. मी जे बोलतो ते, मी जे बोलतो ते सगळ्यांनी बोलायचं आहे. बोला, मयं भन्ते इमं सपरिक्खारं भोजन दानं भिक्खु संघस्स देमं पूजेमं पूजेमं पूजेमि। इदं मे दानं, इदं मे पुण्यं, सब्बासवक्खयावहं होतु, निब्बानस्स पच्चयो होतु। दुतियम्पि ततियम्पि इदं दानं पुण्यत्थाय धम्मत्थाय Atītassa anāgatassa paccuppannassa buddhappamukhassa bhikkhusaṅghassa demi. Dutiyampi tatiyampi mayaṃ bhante idaṃ dānaṃ sabbarogā sabbadukkhā sabbabhayā sabbavināsanantu. Dutiyampi tatiyampi. या ठिकाणी आपण सगळ्यांनी ज्यांनी दिलं, ज्यांनी वाढलं, ज्यांनी जे जे काय दान कर्म केल्याचं आहे ते ते आपण भिक्षूला भोजनाची वेळ झाली म्हणून आपण दान कर्म केलेलं आहे. त्याचबरोबर पुन्हा दुसरं भोजन करण्यासाठी विनंती करायचं आहे. पुन्हा adhivāse puno bhante bhojanaṃ parikampitaṃ anukampaṃ upādāya. Dutiyampi tatiyampi. आपण भिक्षूला भोजन वाढलं, त्याबरोबर विनंती पण केली. यासाठी विनंती केली कारण इथं जागा नाही आहे. त्यांचे पात्र भरल्यानंतर ते पुन्हा जातील म्हणून त्या अगोदरच आपण भंते संघांना विनंती केली की भंते, आम्ही जे आजच्या दिनी पवित्र चित्ताने आणि विशेषतः निधडाच्या घामाने जे आम्ही काही मेहनत केलेली आहे, ते जे काही आम्ही मिळकत कमावली, त्याचा आपण स्वीकार करा आणि आमच्या भोजनाचा आणि सर्व जे दान आहे त्या दानाचा आपण स्वीकार करा आणि आमच्या पुण्यामध्ये भर पाडा. हा सगळ्यांनी इथे भंतेजींना आग्रह केला, विनंती केली. त्याबद्दल भिक्षू संघ सुद्धा आपल्यावर मैत्री करणार आहे. चालेल, गडबड करू नका, गडबड नाही करायची. शांत इकडे सरका, लाईन जाऊ द्या तिकडे, जाऊ द्या तिकडे, लाईन, लाईन जाऊ द्या तिकडे, गडबड नाही करायची.